गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
हीच बाब घेऊन आज आम्ही दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये उष्माघाताने शेकडो बळी प्रत्येक तालुक्यात जात आहेत, त्याच्यावर कागदावर आणि व्हॉट्सअपवर सर्क्युलर फिरवण्यापलीकडे कुठलीही उपाययोजना, जनजागृती प्रशासनाच्या माध्यमातून समाजामध्ये केली जात नाहीये. दुर्दैवाने आचारसंहितेच्या नावाखाली सरकार आणि मंत्री देखील कुठल्याही बाबतीमध्ये गांभीर्याने दुष्काळाच्या दृष्टीने पावलं टाकत नाहीये. एका बाजूला एन डी आर एफमधून जी मदत दिली गेली पाहिजे होती ती मदत, तो प्रस्ताव किंवा जे जी आर ऑलरेडी आहेत की सिंचन प्रकल्पाच्या जमिनीमध्ये चारा त्या ठिकाणी बियाणं देऊन उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत असेल, कर्जाचं पुनर्गठन किंवा कर्ज वसुली थांबवण्याच्या बाबतीत असेल, परीक्षा किंवा इतर शुल्क वीज बिलात तेहतीस टक्के माफीचा असेल, दुष्काळग्रस्त तालुक्यात एक तर टाकलंच नाही यांनी जिल्हा, मात्र सदृश्याच्या नावाने यांनी फसवलं, पण सदृश्याचे किमान जे निकष आहेत त्याची अंमलबजावणी यांनी केली पाहिजे आणि जर केली नाही तर शिवसेना मात्र या सगळ्या प्रकारात शांत बसणार नाही. आणि म्हणून आज आम्ही दुष्काळ, बी बियाणे, खते, औषधं आणि एकंदरीत या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून आपत्ती व्यवस्थापन म्हणून जी काळजी घेतली पाहिजे त्या सूचना आम्ही देतोय. पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या म्हणून प्रशासन बिझी राहिलं, म्हणून महाराष्ट्र होरपळतोय. जर एकाच टप्प्यात निवडणुका घेतल्या असत्या तर वेळीच प्रशासनाला आणि सरकारलाही काम करायची त्या ठिकाणी वेळ मिळाली असती. आज मात्र दुर्दैवाने वेळ निघून गेली आहे. माझा शेतकरी होरपळतोय आणि त्याला बियाणं चढ्या भावाने ब्लॅकने घ्यावं लागतंय, खतं जे बिया त्या ठिकाणी महाग झालेली आहेत, कर्ज त्याला मिळत नाही आणि या गर्तेत अडकलेला शेतकरी आत्महत्येच्या याच्यात जायला नको, हे पाप व्हायला नको, यासाठी वेळीच शिवसेनेने आज इशारा दिला आहे.
दादा, रामदेववाडी.